आजकाल प्रत्येकाच्या घरी मांजर ही हमखास आढळून येते. आपण बऱ्याच जणांच्या घरी कुत्रा, मांजर यांसारखे पाळीव प्राणी पाळलेले असल्याचे पाहतो. त्यापैकी अनेक जण आपल्या लाडक्या पाळीव प्राण्यांचे फोटो किंवा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करत असतात. नुकतेच एका इंस्टाग्राम युजरने सोशल मीडियावर त्याच्या मांजरीचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. मांजर प्रेमींना हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये चक्क मनीमाऊला साज शृंगार करण्यात आलाय. या व्हिडिओने नेटकऱ्यांची मने जिंकली आहेत. शिवाय मांजरीचा हा हटके लूक लोकांना प्रचंड आवडल्याचं दिसतंय. अनेकदा आपण रील्सवर किंवा समाज माध्यमांवर पाळीव प्राण्यांना वेगवेगळे कपडे घातल्याचे किंवा प्राण्यांच्या हुशारीचे दर्शन घडवणारे व्हिडिओ पाहिले असतीलच. पण या व्हायरल व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या माऊची बातच न्यारी आहे. पांढरा शुभ्र रंग, निळेशार डोळे, त्याला साज शृंगाराची जोड देत नटलेली मांजर खूपच सुंदर दिसते आहे. व्हिडिओमध्ये पांढऱ्या रंगाच्या मांजरीला मराठमोळा लूक देण्यात आलाय. नाकात खड्याची नथ, गळ्यात ठुशी तसेच कपाळावर चंद्रकोराची टिकली लावून या गोंडस मांजरीने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले आहे. या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रीयन पेहराव करत मनीमाऊ अगदी ऐटीत बसलेली दिसत आहे. व्हिडिओत दिसणाऱ्या गोड गोंडस मांजरीचे लाड केल्याशिवाय तुम्हालाही राहवणार नाही. सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. मराठमोळ्या मनीच्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केला आहे. या व्हिडिओवर "अगबाई, तुम्ही पण 1 किलोचा नेकलेस घातला का मनीला? काजळ लावायला पाहिजे होते, मग लई भारी डोळे दिसत होते", अशा कमेंट्स काही युजर्सनी केल्या आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.